Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Repairing. Repairingचा मराठीत अर्थ दुरुस्ती, डागडुजी, दुरुस्त करणे, नीट करणे, दुरुस्त करणे, बिघाड काढणे, नुकसान भरून काढणे किंवा भरपाई करणे होत आहे. Repairingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The mechanic was busy repairing the machine. दुसरा वाक्य आहे, We succeeded in repairing the engine. तिसरा वाक्य आहे, The outer door needs repairing. चौथा वाक्य आहे, Repairing roads is a dirty job. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.